कामं सांगितलेली आहेत. मी संजू भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो, गिरीश भाऊ आणि माझ्या रुपाने तुमच्याकडे बेअरर चेक आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या खजान्याची चावी तुमच्याकडे आहे, चिंता करू नका. तुम्ही जे जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत त्या त्या विषयाला लागेल तेवढा निधी याच अधिवेशनाच्या याच बजेटमध्ये तुम्हाला देतो. या भुसावळचं चित्र बदलण्याचा जो तुमचा या ठिकाणी प्रयत्न आहे, मग पिण्याच्या पाण्याची योजना असेल, बस पोर्टची योजना असेल, एस आर पी एफचं सेंटर असेल, भुयारी गटाराकरता पैसा असेल, या ठिकाणी एम I D C असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जास्त काय नाही, याच बजेटमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी मी करून देतो. कारण आता या ठिकाणी मोदीजींचं राज्य आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं राज्य आहे. आणि मला विश्वास आहे, रक्षाताई तिकडे गेल्यानंतर एकीकडे मोदीजींची गाडी, मोदीजींची तिजोरी, मोदीजींची मदत आणि दुसरीकडे आपल्या राज्यातनं आपल्या महायुतीची मदत, त्यामुळे आपले हे सगळे स्वप्न पूर्ण होतील. पण या निमित्ताने बंधू भगिनींनो, तुम्हाला मी हेच सांगायला आलो आहे, आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक मजबूत सरकार आपल्याला मिळालंय. या सरकारने भ्रष्टाचारावर आळा आणला आणि म्हणून आज देश विकासाकडे चाललेला आहे. आज आपला देश जगातली महासत्ता होतो आहे, पण त्याच वेळी मोदीजींनी या देशाला एक मजबूत देश म्हणून या ठिकाणी जगासमोर आणलं.